महापुरुषांच्या विचारसरणीला सन्मान देत अकोल्यात एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला कापडा बाजार चौकात जनसत्याग्रह संघटनेने दूध वाटप करून समाजाला मानवतेचा खरा संदेश दिला छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हजरत टिपू सुलतान यांच्या शिकवणीचा आदर करत या कार्यक्रमातून हिंदू मुस्लिम ऐक्याचा गगनभेदी संदेश देण्यात आला आहे अकोल्यातील कापडा बाजार चौकात जनसत्याग्रह संघटनेने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हजरत टिपू सुलतान यांच्या विचारांवर आधारलेला हा उपक्रम राबविलाय दूध पाजून लोकांना सांगण्यात आले आहे की भुकेल्यांना अन्न देणे तहानलेल्यांना पाणी देणे आणि नग्नांना कपडे देणे हीच खरी महापुरुषांची शिकवण आहे या कार्यक्रमादरम्यान वातावरणात छत्रपती शिवाजी महाराज की जय बाबासाहेब आंबेडकर की जय हजरत टिपू सुलतान की जय अशा जोरदार घोषणा घुमल्यात या उपक्रमाद्वारे संघटनेने समाजात पसरवल्या जाणाऱ्या द्वेषाला प्रत्यक्ष कृतीतून उत्तर दिलेत कार्यक्रमात संघटनेचे अनेक कार्यकर्ते सहभागी झालेत शेवटी सर्वांनी मिळून महापुरुषांच्या विचारसरणीचा अवलंब करण्याची प्रतिज्ञा घेतली आणि समाजात बंधुता टिकवण्याचे आवाहन केले आहेत हाल फिल मे के के पर कुछ नादान ने इसी चौक पर औरंगजेब चे अभिषेक जिस पर पूरे शहर का माहौल कुछ लोगों की तरफ से खराब किया गया जबकि उनकी वो गलती नादारी के अंदर हुई थी उन्होंने प्री प्लान ये चीज चीज नहीं किया था उसी को ठंडा करने के लिए, दबाने के लिए लिए दबाने मेरे मेरे हिंदू भाई भाई मुस्लिम इनको एक चीज संदेश देने के लिए कि छत्रपति शिवाजी महाराज बाबा साहब अम्बेडकर और टीपू सुल्तान राम तुले की हमें क्या शिक्षण थी हमें शिक्षण ये थी कि भूखे को खाना खिलाया जाए प्यासे को पानी पिलाया जाए और नंगे को कपड़ा दिया जाए उन्हीं के आधार पर चलते हुए उनकी विचारधारा पर चलते हुए आज हमने यहाँ पर कपड़ा बाजार चौक पर कुछ लोगों को दूध पिलाने का काम किया है ये शिक्षण हमें महापुरुषों से मिलती है हम महापुरुषों की इसी शिक्षण पर अमल करते हुए आगे भी लोगों को पानी भी पिलाएंगे खाना भी खिलाएंगे और उन्हें दूध पिलाने का भी काम करेंगे आज तनावग्रस्त वातावरण तो जनसत्याग्रह संघटने का उपक्रम समाज ऐक्य प्रेम निर्माण करना है अशा उपक्रमामुळे महापुरुषांचे विचार केवळ पुस्तकाचा न राहता प्रत्यक्ष कृतीत उतरल्याचे दर्शन घडते